महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर ईव्हीएम मशीनवर अनेक आरोप झालेत. विरोधी नेत्यांनी याआधी अनेक वेळा निवडणूक प्रक्रियेत गडबडीचा आरोप केला. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी गावानं स्वतःच मतदान करण्याचा निर्णय घेतलाय. मारकडवाडीमधील गावकऱ्यांकडून बॅटल पेपरवरती मतदानाची पूर्ण तयारी करण्यात आली, पण पोलिसांनी याला विरोध केलाय. पोलिसांना पाहून नागरिकांनी मतदानाकडे पाठ फिरवली. यावेळी आमदार उत्तम जानकर यांनी त्याबाबत नाराजी व्यक्त केली. माळशिरस विधानसभा मतदारसंघात लोकसभेला भाजपला 64,000 मतं मिळाली होती. यावेळेला 54,000 मतं मिळाली आहेत. मात्र ईव्हीएममशीनच्या व्हीव्हीपॅटमध्ये तुतारीचं मत भाजपकडे वळत असल्याचा दावा आमदार उत्तम जानकर यांनी केलाय. तर भाजपला एक मत मिळाल्यानंतर त्याची दोन मतं मशीनमध्ये होत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. याबाबतचे सर्व पुरावे आपण निवडणूक आयोगाकडे सादर करणार असून न्यायालयामध्ये जाऊन ही दाद मागणार असं उत्तम जानकर यांनी सांगितले.